हा मुलगा जतवरून करीवाडीवरून सेवेला आलेला होता. त्याला बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. बाळूमामा असा एक देव आहे की बाळूमामाचा चमत्कार जगाकडे आणि बाळूमामा देव एक जगाकडे आहे. आंधळ्याला वाच आंधळ्याला डोळे देणार, पांगळ्याला पाय देणार, मुक्याला वाचा देणारा त्या कलियुगातील देव म्हटलं तर माझा बाळूमामा आहे. बाळूमामाच्या सेवेन तो बोलू लागलाय.
घ्या बरं बाळूमामांचं नाव.
बाळूमा
बाळूमामा, आई, दादा, काका, मामा, पप्पा, जय बाळूमामा.
तम आई म्हण, दादा, काका, मामा, पप्पा, बाळूमामाचं नाव घे.
ज्या वेळेला समुद्राचं मंथन झालं त्यावेळेला मामांनी चौदा रत्नातून भंडारा हा अतिशुद्ध रत्न निवडलं. शेळ्या मेंढ्यांची सेवा केल्यानंतर भाविक भक्तांना, आंधळ्या पांगळ्यांना फरक पडतो मामांच्या भंडारा आणि इथं प्रसाद जो असतो त्या प्रसादावर शेळ्या मेंढ्याची सेवा करणे हेच मामांचं मुख्य औषध मेन. त्याच्यावर ते मामांची जशी सेवा करेल तसं मामांचं फळ भक्तांना मिळतं.
नमस्कार, मी chetan_sawant. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Special गोष्टच्या माध्यमातून आपण विविध स्टोरीज, रिपोर्ताज करत असतो. आज देखील आपण अशीच एक अनोखी एक वेगळी स्टोरी करणार आहोत. आपणा सर्वांनाच माहीत आहे की संत सद्गुरू बाळूमामा ह्यांचं महात्म्य, त्यांचं कार्य हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. बाळूमामा सामान्य लोकांमध्ये देव शोधणारा संत म्हणून त्यांची ख्याती संपूर्ण देशभरात आहे. तर आज आपण संत बाळूमामांचे जे बग्गे आहेत आणि ह्या बग्ग्यांची नेमकी रचना किंवा हे नेमकं सिस्टीम मॅनेजमेंट कसं चालतं आणि इथले जे कारभारी आहेत किंवा हे सगळे जे लोक आहेत हे कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीने सेवा करतात बाळूमामांच्या ह्या सगळ्या कार्याची, तर हे आपण आज सगळं जाणून घेणार आहोत. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्याला ही माहिती देण्यासाठी या ठिकाणी हा जो बग्गा आहे तर ह्याचे जे कारभारी आहेत ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. मामा, काय नाव तुमचं?
संभाजी बाळूशीद.
संभाजी शीद.
बाळूशीद.
बर, आम्हाला सांगा बाळूमामांबद्दल आम्हाला जरा थोडक्यात माहिती द्या.
आपल्या बग्याचे कारभारी पांडुरंग तात्या बंडकर, त्यांचे कवठे कवठे मंकाळगाव, कवठे मंकाळमध्ये कोकळे गाव.
बर
आपले उपपुजारी प्रवीण बंडकर, आपले संस्थापक देवाची पूजा करणारे बिरू पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कळप चाललेला आहे.
बर.
आपल्या सेवेसाठी तीन ऑक्टोंबर अठराशे ब्याण्णवचा मामांचा जन्म, चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्टला मामांची संजीवनी समाधी आदमापूर या ठिकाणी.
हां, बर.
मामांचा असं अठरा कळप आहेत. अठरा कळपामध्ये मामांची सेवा भरपूर भाविक भक्त सर्व चालू आहे.
म्हणजे हे आत्ता अठरा कळप आहे, सुरुवातीला काय एवढे नसणार आहेत.
हो, मा मामांचं दोनच पहिलं कळप होते, त्यानंतर वाढ होत चालली.
बर.
असं आता मामांचं अठरा कळप आहे वेगवेगळ्या.
हे साधारण किती साली अशी वाढ होत गेली असेल किंवा कधीपासून हे सुरू झालं असेल?
ब्याण्णव त्र्याण्णवपासूनच म्हणजे वाढ चालूच राहिलेली.
होय का?
हो,
मग तेव्हापासून मग हे सगळे.
हा मामांचा उलाढाला प्रपंच मोकळ्या फोंड्या माळ्यावरती मामांची यात्रा भरते.
होय.
हो,
आता टोटल किती अठरा कळप आहेत?
अठरा कळप आहेत बघा.
बरं, त्यांना बग्गा म्हणतात, बरोबर ना?
हा कळप म्हणतात. हां,
कळप म्हणतात. हां, मग आता हा आपला किती नंबर?
आपला सात नंबर कळप हा.
सात नंबर कळप. मग हे नेमकं ह्याची रचना चालते कसे, म्हणजे हे काम कशा पद्धतीने चालतं?
हे कसं आहे, ज्या वेळेला समुद्राचं मंथन झालं त्यावेळेला मामांनी चौदा रत्नातून भंडारा हा अतिशुद्ध रत्न निवडलं.
हम्म.
त्या भंडाऱ्याच्या जोरावर आणि शेळ्या मेंढ्यांची सेवा केल्यानंतर भाविक भक्तांना, आंधळ्या पांगळ्यांना फरक पडतो मामांच्या भंडारा आणि इथं प्रसाद जो असतो त्या प्रसादावर शेळ्या मेंढ्याची सेवा करणे हेच मामांचं मुख्य औषध मेन.
हम्म. एका कळपामध्ये साधारणतः किती हे असतात, मेंढ्या असतात किंवा किती लोक या सगळ्या ह्याच्यात काम करतात आणि ते कशा पद्धतीने ते सेवा करतात?
हे कसं आहे, अलग अलग असं कळप क नेमलेलं आहेत खांड, एक पिवळं, लाल, निळं, पांढरं, गुलाबी, हिरवं असं सहा सात खांड निघले आहेत.
बर. हम्म. हम्म. बर. हां
आणि त्याच्यात एक एक सेवेकरी एक मेन ठेवलेला जातो आणि त्याच्या अंडरखाली एक चार पाच चार पाच सेवेकरी राहतात.
हां.
ते त्यांना बाबा ओळखण्यासाठी आपण कलर देतो की कलरवर बाबा ही पिल्ली या मेंढीची आहेत, त्या मेंढीचं ते पिल्लू, असं नंबर टाकले जातात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावर ते मामांची जशी सेवा करेल तसं मामांचं हे फळ भक्तांना मिळतं.
तुम्ही वर्षभर असं गावोगावी रानोमाळी फिरत असता?
गावोगावी हो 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 उन्हाळा पावसाळा हिवाळा असंच मामांचं.
होय ना? म्हणजे निसर्गाच्या कुशीत राहणारे हे सगळे लोक आहेत, म्हणजे एकरूप झालाय तुम्ही सगळ्या निसर्गाशी, है ना?
हो बरोबर. होय की.
मग हे तुम्ही ज्यावेळेला सगळीकडे फिरत असता डोंगरात, सा खास करून पावसाळ्यात तर प्रचंड अडचणी येत असतील, नेमक्या काय अडचणी येतात?
होय की. पावसाळ्याच्या वक्ताला पाऊस आल्यानंतर आपल्याला आपण कसं सेवेकऱ्यांना आपलं तंबूचं नियोजन करतो.
हां.
मांग बघून पा बकऱ्यांना निवारा, म्हणजे पाणी झिरपून जावं असं चिखल होऊ नये जास्त किंवा सेवेकऱ्यांना तकलीफ होऊ नये यासाठी तंबू तंबूची व्यवस्था केलेली असते.
हम्म, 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 हम्म. आता मी मगासपासून बराच वेळ झाला तिथं आलोय. आता एवढ्या लोकांचा साधारणतः किती लोक तुमच्या सोबत आहे एका कळपामध्ये?
आता तीनशे ते चारशे सेवेकरी आहेत आपल्या.
मग एवढ्या लोकांचे जेवण वगैरे हे सगळं कसं चालतं म्हणजे?
हे कसं आहे, शेतमालकांना आपण मेंढ्या आहेत आपल्या अडीच तीन हजार, त्या मेंढ्या आपल्या सेवेसाठी शेतमालकाच्या रानात बसतात आणि येणारं भाविक दर्शनाला येतं, मामाच्या दारातून न प्रसाद घेता कोण जात नाही.
हम्म.
वहीत शेतकरी मालक हा प्रसाद देतो, त्या तर प्रसाद जर कमी जास्त पडला तर आपल्या ट्रॉलीतला प्रसाद आपण करून भाविकांना वाढू शकतो.
हम्म. बरं. मग आता हल्लीच्या काळात कुठल्या अशा अडचणी येतात का, म्हणजे हे सगळं कर सेवा करत असताना?
अडचणी जरी आला तरी मामा ते सगळं दूर करतात.
बर.
तेवढ्यातल्या क्षणात तळ भेटणं किंवा न तळ भेटणं ते लक्षात येईल.
हां.
मामांच्यावर फक्त मामा तुम्हीच बघा असं म्हणायचं.
हो ना.
मामा विश्वास ठेवायचा, मामा शंभर टक्के हे काम करतच राहतात.
मला सांगा आता तुम्ही मागच्या किती वर्षापासून, तुम्ही किती वर्ष झालं सेवा करताय?
मी अठ्ठ्याण्णवपासून, मी दोन हजार एकपासून मी एक नंबर कळपामध्ये कारभार करत होतो आणि इथं आता तीन वर्ष झालं आहे.
हां. होय का? म्हणजे मागच्या वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही सेवा, काय भावना असतात आतून, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हे सगळी सेवा करता, एवढं झोकून देऊन काम करता मामांच्यासाठी, म्हणजे तेवढ्या भक्तिभावाने तुम्ही काम करता, कसं वाटतं तुम्हाला?
हो. मामांच्या शेळ्या मेंढ्या करायस म्हणजे सेवा करण्याला अगदी आनंदच राहतोय तो. आपल्या घरच्या सुद्धा नातलगांची आठवण होत नाही.
आत्मिक सा
असेही जोडलेले मेंढके मंडळी सेवेकरी असे रक्तानं भुकवलेले असतात.
हम्म, हम्म. मला हेच विचारायचं होतं, तुम्ही म्हणजे असं हे ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडतात हे सगळे लोक घरी वगैरे जातात का?
व्याकरण जातो की असं दोन महिन्यातून तीन महिन्यातून जातोय घर.
होय ना.
हम्म.
बाकी दिवसभराचा तुमचा दिनक्रम कसा असतोय सकाळी उठल्यापासून?
दिनक्रम सकाळी उठलं की सेवेकऱ्यांना सगळं इकडं तिकडं नियोजन बघायचं. आरती आठला झाली की सेवेकरी मेंढकी मंडळी आरती झाली की प्रसादाला बसतात आणि आपापली कळप घेऊन शेतामध्ये जातात.
हम्म.
मग इकडलं पुढलं नियोजन कसं, पुढलं एका आजच्या दिवसच येत आहे तर आज इकडं बाबा वाघर मारणे, कुठं मेंढक्यांना काय शिस्त बघणे, कुणाची तक्रार झाली ते हे करणं किंवा काय अडचणी असतात त्या दूर करणं हे आपलं सगळं काम असतं.
हम्म, हम्म. बरं.
आणि मग अ, सकाळी एकदा जेवण, संध्याकाळी एकदा, असं दोन वेळेस जेवण.
हां, दुपारी आणि बांधून नेतात सेवेकरी.
होय ना?
हां,
बर. आता आपल्या कळपात किती टोटल हे असतील, मेंढ्या असतील, अ, शेळे असतील?
मेंढे तीन साडेतीन हजार मेंढे आहेत
बर. असं प्रत्येक कळपामध्ये तेवढे असतात आणि प्रत्येक कळपात तेवढी माणसं देखील असतात.
प्रत्येक. हो हो, तेवढे. हो, आता माणसं कमी झालेत आपल्याकडे, पाचशे सहाशे माणसं असतातच कायम.
हं. होय का?
हो
बर. म्हणजे पूर्वी जास्त असायचे.
हो, कळपा हो, अठरा कळपामध्ये सकाळ संध्याकाळ मेंढ्यांना ऊद घातला जातो.
हं. म्हणजे प्रत्येक कळपात एवढे अजूनही माणसं आहेत. तीनशे. हां.
साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आरती होते.
संध्याकाळी. हां.
सकाळी पाचला ऊद असतोय. पाचला सेवेकरी आपली उदाला बसतात. काय असेल ते मामांना आपलं दुःख सुख सांगतात, मामा त्यांना आपलं फळ देतात त्या सेवेचा मोबदला.
हां. बर. रात्री पण आरती असते ना, आठ साडेआठ वाजता, साडेआठ वाजता आरती असते.
रात्री साडेआठला संध्याकाळी, त्यानंतर महाप्रसाद.
आले मामाचे त्यांनी तत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय. आरती ओवाळू कैवल मामा, जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा मामा संतान देती, भंडाऱ्याचा महिमा वाती. जय देव जय. आरती ओवाळू कैवल मामा, जय देव जय देव. किती जगावर मामाची सत्ता, देती वचन आपल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन मामा भक्तांना देता. जय देव जय.
तर इथं अ, गावातले लोक येतात, खूप दुरून देखील लोक येतात. तर काय लोकांच्या भावना असतात ज्या वेळेला लोक,
भावना जे दुःख सुख आहे ते आपल्या इथं कोण बुंदीगिरी असं काही नाही. फक्त पुजारी आपले सांगतात मामा विश्वास ठेवा, अंधश्रद्धा वगैरे कुठलाही काही चालत नाही.
म्हणजे अंधश्रद्धा वगैरे काय नाही?
फक्त आपले बिरू पुजारी इथला भंडारा देतात, त्या भंडारा विश्वास ठेवू म्हणतात. मामाला काय आहे ते सुख दुःख सांगणे, ह्याच्यावरच ते मामांचं मेन औषध आणि शेळ्या मेंढ्याची सेवा करणे.
होय का? हा बघा क्रमांक सात आहे आणि इथं एका वेळेला तीनशे ते चारशे लोकांचं जेवणाची लगबग आता या ठिकाणी सुरू आहे. अ, काय नाव आहे मामा तुमचं?
तानाजी सरगर, करगणी.
कुठून आलाय तुम्ही? बर. मागच्या किती दिवसापासून तुम्ही या सेवेत आहे?
एक महिन्यापासून
बर. कशा प्रकारची सेवा तुम्ही या ठिकाणी करताय?
जेवण बनवण्यासाठी.
जेवण किती लोक जेवण बनवत असतात?
आमच्या बग्यामध्ये सात नंबर बग्यामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे लोक आहेत आणि गाववाले जमा होतात असे दीड हजार, हजार, दीड हजार, दोन हजार असे पब्लिक
हम्म. म्हणजे रोजचे दोन अडीच हजार लोक जेवतात एका वेळेला.
जेवतात.
अ, कुठून आलाय दादा तुम्ही सेवा करायला?
बत्तीस शिराळा, सागाव.
बर, मागच्या किती कालावधीपासून आहे तुम्ही सेवा करताय?
एक चार पाच महिने झाले.
होय का? बर, कशा प्रकारचे जेवणाची सिस्टीम कशी चालते?
जेवणाची सिस्टीम काय, लोक एक दोन हजार माणसाची लिस्ट देतात, पण आमची दहा हजार येऊन देत, पंधरा हजार येऊन देत, तेवढं आम्ही ॲडजस्ट करू शकतो, तेवढं होतंच.
बर, होय ना? म्हणजे एवढ्या लोकांचं जेवण तुम्ही एका वेळेला बनवू शकताय?
हो, दोन हजार हां एका टायमाला.
बर, मग अ, ज- अडचण येते का कधी कुठला माल कमी पडलाय किंवा काय हे ते?
नाही नाही, कधीच नाही, कधीच येत नाही अडचण अजूनपर्यंत.
कधीच अडचण येत नाही. कसं वाटतं ही सगळी सेवा करून?
सेवा करून एक नंबर वाटतं आहे. कसं आहे, घरची पण आठवण येत नाही आणि आम्हाला इथं घरच्यापेक्षा बिना टेन्शनचं, बिना ह्याचं इथं राहायला मजा येते.
हम्म. म्हणजे कामात एवढं रममाण होता तुम्ही की घरची देखील आठवण येत नाही.
हां, आपलं घरात घरात काम करत नाही एवढं इथं काम करू वाटतंच.
जेवण कसं असते नेमकं, रोज काय असते जेवण?
जेवण भाजी, आमटी आणि शिरा, भात वर इथे काहीतरी असते कधीतरी गोडधोड.
हम्म. आज काय आहे जेवणात, काय आज?
आज भाजी आणि भात, आमटी.
होय का?
हो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक सात. आपल्या बग्याचे कारभारी पांडुरंग बंडगर तात्या, उपकारभारी प्रवीणदादा बंडगर. हा मुलगा जतवरून करीवाडीवरून सेवेला आलेला होता. याला बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. बाळूमामा असा एक देव आहे की बाळूमामाचा चमत्कार जगाकडा आणि बाळूमामा देव एक जगाकडा आहे. आंधळ्याला वाच आंधळ्याला डोळे देणार, पांगळ्याला पाय देणार, मुख्याला वाचा देणारा या कलियुगातील देव म्हटलं तर माझा बाळूमामा आहे. हे तुम्ही बघायचं आहे. ह्या पोराला बोलता येत नव्हतं. बाळूमामाच्या सेवेत तीनशे शेळ्याचं खांड हा एकटा राखून आणतोय. भर उन्हाळा भर पावसाळा तीनशे शेळ्याचं खांड याच्या जीवावर आहे. तर यो बोल
म्हणजे तुम्ही असं अं, दावा करताय की की अगोदर त्यांना अजिबात बोलता येत नव्हतं आणि ते आता बोलतायत.
हा हा आता बोलताय.
किती वर्षापूर्वी ते आले तिथं?
दोन वर्ष झालं जेव्हा येऊन त्याला बोलता येत नव्हतं.
बर
जतवरून याला सेवेला आणला तेव्हा याला बोलता येत नव्हतं, काय येत नव्हतं.
बर,
येत होतं का?
नाही.
मग आता तो बाळूमामाच्या आशीर्वादान, बाळूमामाच्या सेवेन तो बोलू लागलाय.
घ्या बरं बाळू मामांचं नाव.
बाळूमा
बाळा मामा, आई, दादा, काका, मामा, पप्पा, जय बाळू.
तम आई म्हण, दादा, काका, मामा, पप्पा, बाळूमामाचं नाव घे.
माझं नाव सूर्यकांत चंद्रकांत पुणेकर, राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, कोल्हापूरवरून तुम्ही आलाय.
होय.
अ, ह्यात जे सेवेचे पण बरेच टप्पे असतात, म्हणजे काही लोक किंवा काही थोड्या दिवसांची करतात, काही लोक फार दिवसांपासून करतात. तुम्ही आता किती दिवसांची सेवा,
आम्ही मंत्री मेटॅलिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत कागल डी फाईव्ह स्टारला आम्ही काम करतो आहे.
म्हणजे तुम्ही नोकरीस आहात?
नोकरीत आहे नोकरीत आहे नोकरीत होईत आम्ही वर्षातून पाच दिवस तरी बकरी राखायला बाळूमामाची येतो आहे.
बर
वेगवेगळ्या बिग्यात वर्षाला जातो आहे आम्ही.
बर,
मी गेले पाच ते सहा वर्ष झालं करतो आहे.
प्रत्येक वर्षी येता तुम्ही? मग कशासाठी येता तुम्ही?
प्रत्येक वर्षी येतो आहे भक्तीसाठी.
बर, काय अ, ज्या वेळेला तुम्ही इथून जाता त्यावेळेला काय काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आनंद मिळतो.
बर,
बाहेर ट्रिप काढण्यापेक्षा हे समाधान मिळतं आम्हाला.
म्हणजे कुठं फिरायला जाण्यापेक्षा, पिकनिकला जाण्यापेक्षा इथे अ, एक आत्मिक समाधान भेटतं.
हो, फिरायला जाण्यापेक्षा हे समाधान आहे. समाधान भेटतं आम्हाला.
बरं, कशा प्रकारची सेवा करता तुम्ही?
आम्ही सकाळी आम्हाला कारभाऱ्यांनी कामं नेमून दिलेले असतात की बकरी राखायचं, शेळ्या चरायचं.
हां
आता आम्ही आज दिवसभर आमची निम्मी माणसं म्हणजे आम्ही आता नऊ जण आलेलो आहे, आठ जण आलेलो आहे.
हां
त्यातले आम्ही चौघंजण शेरडं राखायला गेलो होतो.
हां,
मग बाकीची भांडी ते ह्या ह्याच्यात कामात होती तिघंजण.
तुम्ही काय काम करता?
मेंढ मेंढ्या राखतो.
होय ना. अ, किती वर्षापासून मागच्या तुम्ही?
नाही, आम्ही आत्ताच आलो, महिना झाला.
होय का? बरं, कशा प्रकारे काम करता तुम्ही?
हो. हेच की आपलं घरी करतो तेच इथं करायचं येऊन.
होय ना.
हां.
काय सांगाल तुम्ही?
काय नाही, देवाची सेवा करण्यासाठी आलो आहे.
बरं.
हा, मेंढ्या सा सकाळच्या चारायला घेऊन जातो, एवढंच, बाकी काय नाही.
आनंद वाटतो हे सगळं करत असताना?
हा आनंद, सुख मिळतं आहे तेवढंच.
बरं.
मेंढ्याच्या पोटात हे असं चारा दिल्यानंतर आपल्याला बरं वाटतं ना. त्याच्यात आपल्या देवाची सेवा करायचं हेच आपल्याला, बाकी नाही काय.